श्रीमंत असो किंवा गरीब असो, सगळ्यांनाच आनंद सुख हवं असतं. लहान असो किंवा मोठं असो, प्रत्येकालाच आनंद सुख हवं असतं. सगळ्यांचे आनंद शोधण्याचे मार्ग वेगवेगळे असतात. प्रत्येकजण आपल्या कुवतीप्रमाणे, बुद्धीप्रमाणे सुख शोधण्याचा मार्ग जो तो आपल्या आवडीनुसार ठरवत असतो. जे चांगले कर्म करतात त्यांचं उद्दिष्ट मानसिक सुख असतं. जे निंदा करतात त्यांना निंदा करून आनंद भेटतो. भिकाऱ्याची निंदा कुणी करत नाही. नातेवाईकाची का करतात? कारण त्यांना मोठापणा बघवत नाही, ती उंची त्यांना गाठता येत नाही. आळशी माणसं निंदा करण्याचा मार्ग निवडतात, तो मार्ग त्यांना सोपा वाटतो. निंदा करणारी माणसं सुखाने चाललेलं घर तोडतात, बघवत नाही त्यांना. घरात भांडण झाले तर नकारात्मक भाव येतो. अशा प्रसंगात आपल्यामध्ये सहनशीलता असणं फार गरजेचं आहे. जेव्हा ते निंदा करतात ना, त्यात देखील त्यांना आनंद होतो. एखाद्याला टोला मारतात, टोमणा मारतात, घराचं वातावरण नकारात्मक बनवतात, त्यातच त्यांचा आनंद असतो. अशुद्ध विचार डोकं खराब करतं, म्हणून विचारांमध्ये नेहमी सकारात्मकता ठेवा. सकारात्मक लोकांशी संबंध ठेवा. त्यांच्या शब्दांमध्ये पॉझिटिव्ह वाईब्स असतात, त्यातून आनंद भेटतो. आपल्या आनंदाचा मार्ग शोधला पाहिजे. तुम्ही म्हणाल ते कसं शोधू? नवीन नवीन कला शिका, जेणेकरून तुमच्या आनंदाचा मार्ग बदलत राहील आणि तुमच्यामध्ये सकारात्मकताही राहील. आपल्यामध्ये सकारात्मकता असली ना, आनंदाची भावना असली ना, तर जगण्याची इच्छा सुद्धा वाढते. म्हणून सकारात्मक राहा.